मान्सून धमाका तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे तर कसली पाहताय आजच भेट द्या एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा यवला रोड कोपरगाव कोपरगाव शहरातील हद्दवाढ झालेल्या द्वारकानगरी शंकरनगर ओमनगर देवकर प्लॉट गवारेनगर वडांगळे वस्ती साईप्रभानगर कर्मवीर नगर आदी भागात संदीपजी कपिले व सचिन गवारे यांच्या संकल्पनेतून स्थानिक नागरिकांच्या व नगरपरिषदेच्या सहकार्याने पाच हजार झाडे लावण्याचा उपक्रम राबविण्यात येत असून स्वातंत्र्य दिनानिमित्त आमदार आशुतोष काळे यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली प्रारंभी हद्दवाढ झालेल्या भागात आमदार काळे यांनी विकास कामाबाबत त्यांचे परिसरातील महिलांनी औक्षण करून नागरिकांनी सत्कार केला यावेळी आमदार आशुतोष काळे म्हणाले की हद्दवाड भागात संदीपजी कपिले व सचिन गवारे यांच्या पुढाकारातून स्वातंत्र्य दिनाबद्दल पाच हजार झाडे लावण्याचा जो स्तुत्य असा उपक्रम घेण्यात आला आहे त्याबद्दल कौतुक करत ही पाच हजार झाडे लावल्याने या भागाची शोभा तर वाढणारच आहे तसेच पर्यावरण सुधारण्यासाठीही त्याचा उपयोग होणार आहे या लावलेल्या झाडाचं संगोपन तेथील स्थानिक नागरिकांनी करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केलं यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी सचिन गवार यांना वाढदिवसानिमित्त सत्कार करून शुभेच्छा दिल्या स्थानिक नागरिकांनीही या उपक्रमाचं कौतुक केलं तसेच सचिन गावारे आणि संदीप कपिले यांनी या उपक्रमाबाबत आपलं मनोगत व्यक्त केलंय वेळी राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष ओमप्रकाश काकाकोयटे यांच्यासह परिसरातील नागरिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी माजी नगरसेवक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते भाऊ गवारे आणि संदीप भाऊ कपिले यांच्या पुढाकाराने आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने कोपरगाव शहराला जो काही हद्दवाड भाग जोडला गेला या पूर्ण परिसरामध्ये पाच हजार वृक्षांची लागवड या ठिकाणी करण्यात येणार आहे या माध्यमातून हा जो काही परिसर आहे फार पर मोठा परिसर आहे झाडांची फार कमतरता होती हे लक्षात घेऊन सुशोभीकरण होईल सावली मिळेल असा सर्व उद्देश ठेवून त्यांनी वृक्ष त्या ठिकाणी लावण्यात समोर राहणारी व्यक्ती असेल किंवा प्लॉट असेल कोणतंही कमर्शियल काही जागा असेल तर त्या त्या वृक्षाची जबाबदारी त्या त्या माणसावर दिली गेलेली आहे जेणेकरून पाच हजारपेक्षा म्हणजे पाच हजार लावलेले तर जास्तीत जास्त वृक्ष त्याच्यामध्ये जगतील आणि वाढतील आणि याची सावली सर्वांना त्या ठिकाणी मिळेल आणि आज सचिन भाऊ गवार यांचा वाढदिवस आहे आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा हांदवाड भागामध्ये आम्ही या ठिकाणी ज्यावेळेस काम सुरू केलं आश्र आमदार अश्र काळे यांनी आमच्यावर या भागाची बघण्याची जबाबदारी दिली त्यावेळेस या भागाची परिस्थिती अशी अत्यंत दयनीय होती या ठिकाणी ना रस्ते होते ना गटरी होत्या ज्या गटरी होत्या त्या ओपन होत्या यामुळे डुकरांचा गाडवांचा आणि त्याचप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणावर डास या ठिकाणी व्हायचे आणि दुर्गंधी इतकी पसरायची त्यामुळे येथील नागरिक प्रचंड प्रमाणात हैराण झालेले होते परंतु आमदार दादा काळे यांनी आम्हाला या, या भागासाठी दहा कोटी रुपये एका वेळेस निधी उपलब्ध करून दिला आणि सदर भागाचा काय करण्यास या भाग ठिकाणी सुरुवात झाली या ठिकाणी पाण्याची व्यवस्था मूलभूत सुविधा ज्या आहेत त्यांनी त्या आम्हाला पहिले ते पहिल्या प्रायोरिटी त्या घ्यायला लावल्या आणि त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी पाण्याची पिण्याच्या पाण्याची सोय असेल बंद गटारी असतील तसेच रस्ते जे आहेत ते डांबरीकरण संपूर्ण याच्यामधले करण्याची सुरुवात केली आणि आज या भागाचा काय पलट झाला परंतु हे असताना आपण कोणत्या तरी माध्यमातून सदर ठिकाणी निसर्गात निसर्ग जपला पाहिजेल ते आमच्या या भावनेमधून आम्ही सदर ठिकाणी पाच हजार झाडे लावण्याचं उद्दिष्ट ठेवून आज या वृक्षरोपणाची सुरुवात या ठिकाणी केलेली आणि जे वृक्ष लावलेले ज्याच्या घरासमोर आम्ही वृक्ष लावणार आहे त्यांनाच या झाडांची पालकत्व त्यांना दिलेलं आहे म्हणजे त्यांचे प्रियजन असतील किंवा कुणी बाहेर गेले त्यांच्या आठवणीत यांना आठवणीत हे झाड रावं म्हणून त्यांची आठवण म्हणून हे झाड आम्ही या ठिकाणी त्यांना दिलेले जेणेकरून हे झाडं जगतील मोठे होतील आणि सावली देतील आणि कोपरगावचा दुष्काळ पाऊस पडून दूर होईल असे आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि झाडं घेता असताना आम्ही त्याच्यामध्ये विशेष चॉईसचे झाड घेतले त्या ठिकाणी करंजीचं झाड असेल किंवा आपट्याच्या पाणी झाडं असतील हे घेण्यास एक विशिष्ट उद्देश होता त्या ठिकाणी जे करंजीत झाडं आहे किंवा आपटेचे झाडं आहेत तर त्यांना सुंदर अशी खूप फुलं येतात आणि ते फुलामधून त्या फुलामधून त्याच्यामध्ये मधमाशे वगैरे येणं आणि त्याच्यावरती पक्ष्यांनी घरटं करणं हा त्याच्या मागचा आमचा उद्देश होता तसेच या झाडामधून मोठ्या प्रमाणावर ऑक्सिजन दिला जातो हा त्याच्या मागचा उद्देश होता काही आता नवीन जे गुलमोर वगैरे सारखे झाडं आलेले या ठिकाणी पक्षी घरटही बांधत नाही आणि त्याला ऑक्सिजन लेवल तेवढे मोठ्या प्रमाणात नाही फक्त दिसायला चांगले म्हणून ती लोक लावतात परंतु आम्ही हे सर्व जंगली झाडं आणि जे तंतुमुळेच झाडं हे या ठिकाणी लावून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सावली तयार होईल असा आमचा या ठिकाणी उद्देश आहे तरी सर्व नागरिकांनी आम्हाला तीक या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात प्रेम दिलं सहकार्य दिलं त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो धन्यवाद आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त दौड भागामध्ये आपण पाच हजार झाडं लावायचा उपक्रम घेतला आहे त्या शेतू दादा यांच्या हस्ते आज आपण झाडं लावायला सुरुवात केली आहे तर आपण पूर्ण हद्दवड भागामध्ये मुळशीरपूर शिवरस्ता ते धोंडीबा नगरपर्यंत असा आपला हद्दवाड भाग येतो त्या पूर्ण भागामध्ये पाच हजार आपण झाडं लावत आहे आणि तसंच या हद्दवाड भागासाठी आत्तापर्यंत दादांनी जवळजवळ चौदा ते पंधरा कोटी निधी दिला बल्कमध्ये आत्तापर्यंत दहा कोटी निधी दिला दहा कोटी जो आमदार साहेबांनी निधी दिला त्याच्यामध्ये या भागातले रस्ते आसन गटेरी आसन त्या आमदार साहेबांमुळे आपल्याला करायला योग्य ठरल्यावर त्या लोकांना ज्या अडचणी होत्या त्या आमदार साहेबांमुळे दूर झाल्या तसे आमदार साहेब म्हणजे तसे खूप खूप आभार मानतो हे हात भागासाठी एवढं मुबलक निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दल अशी दोळांचे खूप खूप आभार मानतो बोलत आहे एकदम छान वाटतंय की ज्या पद्धतीने आपण खेडेपाड्यावर जंगल बघतो त्या पद्धतीने आपल्या शहराचं सुद्धा एकदम झाडं लावल्यामुळे एकदम प्रगती झाल्यासारखं वाटतं कारण की अशोष दादांमुळे आम्हाला पाणी वेळेवर यायला लागले रस्त्यांची सुधारणा झाली खास करून आमच्या जे कार्यकर्ते आहेत आपले सचिन गोवारे संदीप भाऊ कपिले यांच्या सहकार्यामुळे हे सगळं झालेलं आहे खास करून यांचं मोठं योगदान आहे आमच्या शंकरनगरसाठी आणि ते का झालं तर आपल्या आशुदस दादा काळेंनी मनावर घेऊन आमचं पूर्ण काम त्यांनी वेळोवेळी पूर्ण केलं का तर त्यांना वाटतं की आपले कोपरगाव शहर आहे हे इतर शहरांसारखं आपलं बी सुंदर शहर व्हावं असं त्यांचं उद्देश आहे तर आपलं हे ज्याप्रमाणे पाच हजार झाड लावायचं निर्णय घेतला हा खूप सुंदर निर्णय आहे ज्या पद्धतीने पाच हजार झाड लावण्याचा जो जसा निर्णय आहे तसं जर आपण प्रत्येकाने ठरवलं की वर्षातून एक झाड प्रत्येकाने जर लावलं तर आ, मी निश्चित सांगू शकते की आपलं कोपरगाव सुद्धा हरित क्रांतीमध्ये मोडेल निर्भीड न्यूज योगेश डोके कोपरगाव सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, तिलेक संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव